नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर मी आलेली आहे सुरेश भट सभागृह रेशीमबागमध्ये. सुरेश भट सभागृह हे रेशीमबागमध्ये आहे आणि आता इथं येण्यामागचं कारण मी तुम्हाला पुढे सांगते आहे. पुण्यश्लोक ahilyabaiholkar यांच्या जीवनावर आधारित मातोश्री हे नाटक, दोन अंकी नाटक इथे सादर होत आहे, तर तेच बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. कविवर्य सुरेश भट यांचं नाव आलं की आपल्याला या दोन ओळी नेमक्या आठवतात, ते म्हणजे रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा. तर मातोश्री नाटकाच्या लेखिका सुमित्राताई महाजन इथं उपस्थित राहणार आहेत. तसं मी याआधी अशी प्रोफेशनल नाटक कधी बघितली नाही आहे, तर आता बघूया.
नाटक मातोश्री। मालवा के उस युग के इतिहास को हम पुनश्च एक बार जिएंगे, अपने सानयन उस इतिहास को देखेंगे और महसूस करेंगे। हमारे अतिथि कुछ ही क्षणों में मंच पर पधार रहे हैं। इतिहास और ऐतिहासिक पात्र, उनकी गाथाएं समय को अतिक्रमित करती हैं, लेकिन कुछ चरित्रों को उनके लोक कल्याणकारी कार्यों के कारण इतिहास महानता की उपाधि ही नहीं वरन उनकी वंदना भी करता है।
आता आपल्या प्रमुख पाहुण्यांचे आगमन झालेले आहे आणि पुण्यश्लोक ahilyabaiholkar यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करत आहेत. आणि पुढे जाऊन प्रमुख पाहुण्यांच्या भाषणाला सुरुवात झाली आणि सरांनी आपल्या भाषणामध्ये आरजीकर मेडिकल कॉलेज केसचा पण उल्लेख केला, कोलकाता. मग तुम्ही बघा नाटकाची सुरुवात.
प्रस्तुत करता है दो अंकी नाटक मातोश्री.
चंद्राची शीतल चंद्रकोर जणू द्वेष अंगी सूर्याचा, द्वेष अंगी सूर्याचा. इंदूर निवासी देवी अहिल्या प्रजेची राजमाता.
अरे अरे बेटा हटो, बेटी हटो वहां से, बेटी हटो। बेटा बेटा क्यों रुकी थी तुम? ये घोड़ा तुम्हें पैरों से कुचल देता तो।
महाराज जी, जो अपना है हम खुद बनाते हैं, उसका रक्षण जान देकर भी करना चाहिए, ऐसा बड़े बुजुर्ग कहते हैं. मैंने भी वही किया है.
तो इस शिवभक्त बिटिया को किस नाम से पुकारेंगे?
अहिल्या, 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 अहिल्या.
कैलाश राणा.
तर आता नाटकेचा एक अंक संपलेला आहे आणि आम्ही आता निघाले आहोत परत जायला. बाहेर निघताच इथं सुंदरशी रांगोळी आणि पुण्यश्लोक ahilyabaiholkar यांची प्रतिमा होती आणि अजून बाहेर निघता हे चांगले दृश्य, मूर्त्या वगैरे आहेत. आम्ही आता दुसरा अंक बघणार नाही आहोत कारण की वेळ झाली आहे आणि आम्हाला जायचं आहे. तर या नाटक सादर करण्यामागचा उद्देश नेमका हा होता की पुण्यश्लोक ahilyabaiholkar यांचे कर्तृत्व, त्यांनी केलेले कार्य हे लोकांच्या डोळ्यापुढे पुढे आणणे. चला तर मग आम्ही बसलेलो आहोत बसमध्ये आणि हे काही बाहेरचे दृश्य आहे रात्रीचे. खूप ट्रॅफिक आहे तसं. आणि थोडेच पुढे जातात सर्वजणांनी बस थांबवून चाय पिली. आपण तर चाय पित नाही, म्हणलं की आपण काहीतरी खाऊन टाकावं. नवीन ट्राय करण्याच्या चक्करमध्ये मी हा पॉकेट घेतला आणि तसंच हा फ्लेवर मला काही आवडला नाही, पण याचा कचरा म्हणलं की ज्याचा खाऊ त्यालाच द्यावं म्हणून घेऊन आली आणि याचा खाऊ त्यालाच दिली. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच संपला. नमस्कार.